एकशे छत्तीसावी जयंती आज साजरी होतीये. ज्यांनी समाजाचा उद्धार केला, ज्यांच्यामुळे कोटी कुळं उद्धारली गेली, अशा बाबासाहेबांची जयंती होती. काय शुभेच्छा द्याल समाजाला?
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करत असतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी हे घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपाचा जाहीरनामा दोन्ही आज समोर आलाय. काँग्रेसचा जाहीरनामा काय सामाजिक समरसता किंवा एक सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करणारा दिसतंय, तसं भाजपाचं दिसत नाही.
भाजपचं त्यांचं ते त्यांचं तसंच असणार ना. आमच्या सामाजिक समतेचा विचारच आम्ही मांडत आलो आत्तापर्यंत.
अदानी अंबानी अदानी अंबानीसाठी जाहीरनामा.
साहेब, एक अ, आणखी एक महत्वाची घटना आज सोलापूरमध्ये घडतीये. धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत पुन्हा येत आहेत. खरं तर दोन हजार तीन मध्ये आपण सगळे सोबत होतात, पुन्हा एकदा काही काळ दुरावल्यानंतर पुन्हा सोबत येत आहेत. कसा वाटतो आजचा दिवस याचा?
मला वाटतं आज हे क्रांतिकारी अशा प्रकारचा दिवस आहे आमच्या पक्षाच्या दृष्टीनं. शरदरावजी, विजयसिंग मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात, हे अतिशय महत्त्वाची घटना
बारामती आणि सोलापूरवर चमत्कार दिसेल मोहिते पाटलांचा.
जरूर दिसेल. <laughs>
आहेत आहे, थांबलोय.
चला, मी येस.